हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवस झाले आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाही, त्याचं कारण असं खूप कामाचा व्याप वाढलेला आहे. बरेचसे व्हिडिओ काढलेले आहेत, पण नेहमीचंच माझं हे कारण आहे एडिट करायला आणि ह्याला वेळच नाही आहे. तर शेतामध्ये मेथीची भाजी घेतलेली होती, ती भाजी काढायचं चाललेलं होतं. जर मेथीची भाजी लेट काढली असती आणि तिला फुलं आली असती तर तिला बाजार भेटला नसता आणि आपल्याला शेतकऱ्याला पैसे द्यावे लागतात, त्याच्यामुळं वेळेतच काढणं खूप गरजेचं असतं. तर मसाल्याच्या ऑर्डरसुद्धा खूप पेंडिंग पडलेल्या आहेत. खूप काही ताई माझ्यावरती चिडल्या, त्यांनी रागारागाने मला भरपूर सारे मॅसेज केले व्हॉट्सअपला. जर तुम्हाला पाठवायचं असेल तर मा मसाला पाठवा, नाही तर पाठवू नका, पण खोटं बोलू नका. पण कामाचा व्याप असल्यामुळं मग मी पर्सनली त्या ताईंना फोन केला स्वतःहून आणि त्यांना सांगितलं थोडंसं मला समजून घ्या, कारण मेथीची भाजी संपली की मी लगेच आज ऑर्डर देईल. आणि मग आज कुरिअर पॅकिंग वगैरे केले आणि आता निघालेलं आहे पोस्ट ऑफिसला कुरिअर देण्यासाठी.
हा, ही चालली. मला एक म्हणली पण नाही, चिऊ तुझा पेपर कसा गेला ग?
आणि चिवताईचा पेपर, पण माझी चिवताई खूप हुशार आहे मला माहिती आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा, पण विचारायचं ना चिऊ बा.
आणि कोणाकोणाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात आणि ज्यांना कोणाला घरगुती मसाले पाहिजे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. मसाल्याची क्वालिटी एक नंबर असते. मी नेहमी म्हणते तसं क्वालिटीमध्ये नो ॲडजस्टमेंट, क्वांटिटीपेक्षा आपण क्वालिटी बेटर देतो. क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि आत्तापर्यंत जेवढे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून कुरिअर पाठवले, जेवढे मसाले ऑनलाईन विकले, तर सगळ्यांनी खूप स्तुती केली की एकही कस्टमर नाराज झालं नाही किंवा म्हटलं नाही आमचे विनाकारण पैसे गेले. सगळ्यांनी खूप भरभरून कौतुक केलं, म्हटले पूनमताई मसाले एक नंबरच आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन माझ्या चॅनलला कोण असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला पैसे लागत नाहीत. तर चला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या. तर भाजी काढतानाचे व्हिडिओ याच्याबरोबर जोडते. आणि बघा तुमची पूनमताई किती काम करते. माझं प्लस मटकीचा व्यवसाय आहे, त्याच्याबरोबर प्लस माझं मसाल्याचा व्यवसाय आहे आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मेथी कोथिंबिरीचा असं हे करते ना.
मसाल्याचा.
आजसुद्धा मी ते कुरिअर देऊन जाणार आहे मेथीच्या भाजीचं शेत बघायला, तर तिथला सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवल.
हा, आणि मला ना
तुला नाही ना. तर चला, ताप आलाय का बाळा तुला?
आले आले आले.
आणि चिवचे पेपर होते, चिव आली शाळेत ना, आता आम्ही निघाले कुरिअर देण्यासाठी.
गरम आहे अंग माझं.
तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये आपला मेथी कोथिंबीरीचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे मेथीचं शेत घेतले, तिथं मेथी काढायला चाललोय. बाया भेटा नाही, लई तारंबळ चालली आमची. इकडं बघा चाललंय, इकडं अशी मेंढरा आहे धनगराची, म्हणजे की बसल्या बसवलेलं वाडा वाडा बसलाय वाडा इकडं बघा शेतामध्ये. आणि पैसे कमवायसाठी खूप कष्ट करावं लागतं. बऱ्याच दिवस झाले आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाही. यात्रा वगैरे झाली काल, आपली यात्रा चतुर्थीलाच असती, ते व्हिडिओ काही काढलेला नाहीये कारण खूप बिझी शेड्यूल झालेला आहे तुमच्या पूनम ताईचं, त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही. आणि आज सकाळी सकाळी माझ्या आठ वाजता घर सोडले. चिवताई ओम शाळेत गेलेले आहेत, त्यांचं पेपर आहेत. आणि दाजी मी आणि एक बाई भेटली, बाया भेटा नाही भाजी काढायला. आमचे लय तारामळ चालली, भयानक तारामळ चालली या. तर चला त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही. तुम्ही म्हणतात पूनमताई व्हिडिओ का टाकत नाही, व्हिडिओ का टाकत नाही. तर बघा पूनमताईचा असा अवतार झालेला आहे, लुक बदललाय. तर बघा इकडं असं सगळं शेत आहे. शेती कामाला मजूर लागतं, मजुराशिवाय काही खरं नाही. वेळेत माल काढला पाहिजे. तर आम्ही मेथी काढायला आलो, दोन दिवस आम्ही मेथी काढली. तर बघा तुम्हाला खोटं वाटत असेल, माझ्या हाताला असे फोड आले बघा, कातडे निघले ते सुतळीनी गड्डी बांधून बांधून. आता शेतात पोचल्या, तुम्हाला दाखवते. तर आता पोचलोय मेथीच्या रानामध्ये, आता मेथी काढायची आहे. तर चला आता सुरू करूया मेथी काढायला. तर दाजी तुमचे बसले मेथी काढाय, आणि एक बाई आणली आम्ही येताना, बायाच भेटा नाही ते तारामुळे. <clears throat> दाजी ते लागलं वाढायला लगे गप्पा गप्पाच. थोडंसं फुल दिसायला लागले मेथीला. तर या भाजी काढायला मेथीची भाजी काढली, बरीच तिकडे काढली बघा. एक बाई आणलेली हातापाया पडून, म्हणलं चल बाया, आहे का नाही जमती का तुमच्या पूनम ताईला भाजी काढायला?
हं. उ हा जमते जमते.
जमती का हो कारभारी?
उद्या पण येणार आहे ती बाई आपल्या काढायला सकाळ सकाळ.
होय ना? काय आता मजूरच बेटा नाही,
हां हा ना बाई, उद्या पण येणार आहे तुम्ही सकाळ सकाळ.
मजूर बेटा नाही, मजूर इतकी अवघड कंडिशन झाली.
हां हां बघा. हं,
मेथीची भाजी तुमच्याकडे किती रुपयाला आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. मेथीची भाजी काढतोय शेतात, आता कामाला आली पूनम ताई.
हं,
लय काम पूनम ताईला आहे का नाही हो?
हं. लय काम असतं, जेवाय वेळ नाही आमच्या पूनम ताईला.
मग दाजी जेवतात माझ्यावर.
हां, मी खाल्लं की तिला येतं.
मी म्हणत असते मला लय काम आहे,
हां, खाऊन घ्या थोडं तुम्ही आधी.
तुम्ही खाऊन घ्या थोडं.
हां, मग मी खाऊन घेतो.
हा.